नमस्कार मित्रांनो, बघा पोलीस भरतीबद्दल आपण व्हिडिओ टाकला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आहे, सर कृपया करून पोलीस भरतीचं डॉक्युमेंट बद्दल व्हिडिओ बनवा, आम्ही खूप वाट बघतोय. तुम्ही कमेंट पण बघितले असतील. लक्ष द्या प्रिय मित्रांनो, त्यासाठी मी पण थोडासा अभ्यास केला आणि माझा डॉक्युमेंट बद्दल चांगल्यापैकी अनुभव अभ्यास असल्यामुळे, कारण की नुकतीच भरतीचे मला भरपूर विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट बद्दल क्युऱ्या, तर डॉक्युमेंट कुठल्या कुठले लागतात पोलीस भरतीसाठी I am P तुम्हाला आता मी वीस प्रकारचे डॉक्युमेंट सांगणार आहे. त्यापैकी काही विद्यार्थ्यांना पूर्ण लागत नाही, बाकी सर्व विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना कोणतं डॉक्युमेंट लागतंय ते व्यवस्थित बघा. हा व्हिडिओ दहा आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल किंवा बारा मिनिटाचा, जर प्रिय मित्र पोलीस भरती करत असेल तर हा video I M P I M P बघून घे, कारण की दादा वेळेवर नंतर सिलेक्शन झाल्यावर डॉक्युमेंट जेव्हा चेकिंगला जाता आणि डॉक्युमेंट मधून बाहेर येतात तर सर्वात मोठं वाईट वाटतं. त्यासाठी आधी माझा प्रिय मित्र तू हा व्हिडिओ व्यवस्थित बघून घे. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती व्यतिरिक्त काही नसेल दादा लागलेस तू बघू नको, पण जे विद्यार्थी पोलीस भरती करतात ते विद्यार्थी बघा, कारण की मी ऑफलाईन लेक्चर घेतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट बद्दल कुठलीही माहिती नाही, कारण की नुकतीच बारावी पास आहेत, त्या विद्यार्थ्यांना अनुभव नाही कुठल्या पद्धतीने डॉक्युमेंट लागतात, आणि न अनुभव नसल्यामुळे येणाऱ्या आता मागची जी भरती झाली वन विभागाची, त्या भरतीत खूप विद्यार्थी अपात्र झाले, एकशे दहा दहा मार्क पाडून पण अपात्र झाले. तर माझे प्रिय मित्रांना डॉक्युमेंट कुठले पाहिजे लागतात पोलीस भरतीसाठी, सर एकदम डिटेल या व्हिडिओमध्ये एवढा व्हिडिओ बघा, तुम्हाला कुठलाच व्हिडिओ बघायची गरज नाही. डॉक्युमेंट पूर्ण व्यवस्थित समजून सांगणार आहे, कुठलं डॉक्युमेंट काढायचंय, कुठलं काय डॉक्युमेंट नावात चुकी झालेली, नॉन क्रिमिनल काय पाहिजे असतं, हा ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र काय असतं, या सर्व गोष्टींचं पूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन देणार आहे प्रिय मित्रांनो. मग सुंदरपैकी तू फक्त व्यवस्थित, मी तुला डायरेक्ट एकदम टाईप वाईज सांगितलेले कशा पद्धतीने डॉक्युमेंट, फक्त हा व्हिडिओ व्यवस्थित बघून घे दादा. आणि मग तुला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तू सांग खाली कमेंटमध्ये, सर हा व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेशन कशी होती. तर ही खूप I am P आहे, कारण की युट्यूब हे साधन असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटच्या किंवा काही गोष्टींच्या क्वेरी असतात या सॉल्व्ह होत असतात. मग आपण सुंदरपैकी पोलीस भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र, तर माझे प्रिय मित्रांनो आता आपण इथं येणार आहोत. पहिला विषय आपला येतो, तर तुम्हाला दिसत असेल पोलीस भरतीसाठी बघा आता पहिला मी टाईप वाईज घेतलं, डायरेक्ट एक दोन तीन चार पाच असे वीस प्रकारचे डॉक्युमेंट आहेत. किती? वीस प्रकारचे. I am P थोडा पण स्किप करू नका दादा. मग सर जी आम्हाला समजून सांगा हे डॉक्युमेंट काय काय लागतात. तर माझे प्रिय मित्रा लक्ष दे, आता आपल्याला तुला डॉक्युमेंट समजून सांगतो. तर डॉक्युमेंट अशा पद्धतीने, पहिला सर्वात I am P, लक्ष दादा, सर्वात पहिला I am P, पहिला प्रकार म्हणजे पहिला नंबरचं डॉक्युमेंट ते दहावी बारावी गुणपत्रक व प्रमाणपत्र. याच्यात कन्फ्युजन माझ्या प्रिय मित्रांना की सर गुणपत्र आणि प्रमाणपत्रक मध्ये बदल काय. प्रिय मित्रांनो, जेव्हा दहावी पास होतो तेव्हा रिझल्ट लागतो आपल्याला, तेव्हा मार्क पर्सेंटेज वगैरे आपलं एक गुण प्रमाणपत्र भेटतं, म्हणजे आपल्याला गुण प्रमाणपत्रक भेटतं. आणि हे सनद, सनद म्हणजे काय, मग दहावी पास नंतर दोन तीन महिन्यानंतर तुम्हाला एक बोर्ड सर्टिफिकेट भेटतं, ते पण काढावं लागतं, त्याच्यावर जन्मतारीखची नोंद असते.
म्हणून तुम्ही जेव्हा पास होता तुमचे दोन सर्टिफिकेट निघतात, एक मार्कशीट जे तुम्ही मार्क मिळवले असतात आणि जे बोर्ड सर्टिफिकेट. सेम बारावीला पण बारावीला पण तुम्हाला गुणपत्रक म्हणजे जे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट हे तुम्हाला दोन काढावं लागतात. जेव्हा बारावी पास झाल्यानंतर दोन तीन महिन्यानंतर तुम्हाला ते कॉलेजकडून काढावं लागतं. म्हणून तुम्ही हे दोन डॉक्युमेंट काढून ठेवा. सर कळालं की आम्हाला ते गुणपत्रक वेगळं आणि बोर्ड सर्टिफिकेट ते वेगळं आहे, ते आम्ही काढून घेणार. यस, पहिला मुद्दा कळाला. यस, मग पुढचा मुद्दा दुसरा, उच्चतम शैक्षणिक अर्हता गुणपत्रक डिग्री. जर ज्या विद्यार्थ्यांनी डिग्री केली असेल तर बाबांनो जे डिग्रीचं पण मार्कशीट वेगळं आहे, डिग्री सर्टिफिकेट वेगळं आहे. मार्कशीट नंतर आपण कॉलेजला अप्लाय करावं लागतं की आमचं डिग्री सर्टिफिकेट द्या, ते तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट पण देतात. ज्या विद्यार्थ्यांनी डिग्री केलेली आहे त्यांनी डिग्री सर्टिफिकेट काढून घेणे. या सरजी दुसरा मुद्दा पण आम्हाला समजला की आम्ही डिग्री सर्टिफिकेट काढून घेणार. यास हा I M P I M P बऱ्याच विद्यार्थ्यांना, माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना माहिती नाही सरजी शाळा सोडल्याचा दाखला हा टी सी आणि बोनाफाईड ह्या आत्ताच्या भरतीमध्ये भरपूर जणांना कन्फ्युजन होतं. का लागतो सर शाळा सोडायचा दाखला? तर तिथं तुमची जन्माची नोंद असते. माझे प्रिय मित्रा, शाळा सोडायच्या दाखल्यावरती जन्माची नोंद असते. मग मग जन्माची नोंद तुमची बोनाफाईड जे असतं तुम्ही शाळा सोडा दाखल्याचंच काम करतं. मग सर बोनाफाईड कोणाला, जन्म दाखला एल सी कोणाला? ज्या विद्यार्थ्यांनी दहावी नंतर बारावी नंतर परत कॉलेजला ऍडमिशन घेतलंय त्यांचा एल सी जमा होऊन जातो. लक्ष द्या, त्यांचा एल सी जमा होऊन जातो. मग त्या विद्यार्थ्यांना कॉलेजकडून बोनाफाईड भेटतं. मग ज्या विद्यार्थ्यांकडे बारावीचा एल सी नाहीये सर, मग तुम्ही बोनाफाईड काढून घ्या. यस, बोनाफाईड काढून घ्या, तेही तुम्हाला डॉक्युमेंटला चालणार आहे प्रिय मित्रांनो. यस सरजी कळालं की एल सी नसेल तर बोनाफाईड काढावं लागेल. यस, त्याच्यानंतर म्हणजे आमचं सर हे टीसीचं आणि याचं प्रमाणपत्र कळालं. सरजी हे I M P I M P हे पण मुद्दा I am P आहे. जातीचं प्रमाणपत्र, लक्ष द्या प्रिय मित्रांनो, जातीचं प्रमाणपत्र. आता जातीचं प्रमाणपत्र कोणतं सर, कोणा कोणाला लागतं? यस, I am P, हिच्या पुढे I am P. जातीचं प्रमाणपत्र फक्त ओपन कॅन्डिडेटला सोडून बाकी सर्व कॅन्डिडेटला जातीचं प्रमाणपत्र लागतं. यस, ओपन वाले सोडून बाकी सर्वांना जातीचं प्रमाणपत्र लागतं. म्हणून तुम्ही प्रत्येकाने कास्ट सर्टिफिकेट काढून घेणे, फक्त ओपन वाल्यांना गरज नाही. या सरजी कळालं. त्याच्यानंतर हे I am P आहे सरजी. त्याच्यानंतर वय आदेश डोमोसाईल. यास माझे प्रिय मित्रांनो, डोमोसाईल पाच नंबरचं डॉक्युमेंट आहे. डोमोसाईल पाच नंबरचं डॉक्युमेंट आहे डोमोसाईल. प्रत्येकाने डोमोसाईल काढून घेणे.
I M P I M P document काढायला आत्ताच तयार लागून जा, कारण की भरती आल्यावर वेळेवर सर्व विद्यार्थी जागे होतात. येस सर, डोमोसाईल पण आम्ही काढून घेऊ. प्रत्येक विद्यार्थ्याला डोमोसाईल भेटतं. डोमोसाईल आणि नॅशनॅलिटी. आता मध्यंतरी डोमोसाईल, पहिले डोमोसाईल वेगळं भेटत होतं, नॅशनॅलिटी वेगळं. आता कंबाईन दोघी एकत्र मिळून भेटतं, डोमोसाईल प्लस नॅशनॅलिटी. तुम्ही जा तिथं डोमोसाईल आणि नॅशनॅलिटी या दोघी गोष्टी काढून घ्या, खूप I am P आहेत. यस सर जी, कळालं की तुमचं म्हणणं काय आहे की आपल्याला हे डॉक्युमेंट काढावंच लागतील. नेक्स्ट पेजला माझे प्रिय मित्रा सहा नंबरचं page I M P I M P सहा नंबरच्या पेजमध्ये आपण बघणार आहोत. सहा नंबरच्या पेजमध्ये सरजी नॉन क्रिमिनल कोणाला लागतं सर? नॉन क्रिमिनल तर माझे प्रिय मित्रा नॉन क्रिमिनल कोणा कोणाला लागत नाही हे ज्ञान बाकीच्यांना सर्वांना लागतंय. मग नॉन क्रिमिनल झाला no S T S C S T S C लक्ष द्या यांना, आणि ओपन ओपन वाल्यांना ओपन वाल्यांना ओपन वाल्यांना S C S T open या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागत नाही, बाकी सर्व यांना नॉन क्रिमिनल लागतंय. मग ओबीसी वाला असेल त्याला तर I M P I M P non criminal. Yes, O B C वाल्याला non criminal आहे, बाकी सर्व यांना नॉन क्रिमिनल लागतं. म्हणून नॉन क्रिमिनल मध्ये मोडत असणार तर तुम्ही नॉन क्रिमिनल काढून घेणे. आणि I M P non criminal केव्हाच लागेल सर? तर प्रिय मित्रा एकतीस मार्च लक्ष दे, एकतीस मार्च दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च एकतीस मार्च दोन हजार चोवीस ह्या वर्षाचे चालू वर्षाचे नॉन क्रिमिनल लागणार. यस, एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आजचं नॉन क्रिमिनल लागेल. यस, तुम्ही काढून घ्या लगेच, नॉन क्रिमिनल अप्लाय करून द्या, वेळेवर गर्दी होईल. मग तुम्ही म्हणणार सर सर्व्हर डाऊन झालं, हे झालं, आमचं नॉन क्रिमिनल झालं, एक्सपायर नॉन क्रिमिनल डाउनलोड करून देणार. मग तुम्ही बावीस तेवीसचं नॉन क्रिमिनल टाकून देणार फॉर्म मध्ये, तर तुम्ही अपात्र होणार. त्यांना व्हॅलिड नॉन नॉन क्रिमिनल लागतं, म्हणून तुम्ही व्हॅलिड व्हॅलिड म्हणजे ते चालू वर्षाचं नॉन क्रिमिनल लागतं, तर नॉन क्रिमिनल काढून घेणे या बाकीच्या कास्टवाल्यांनी. यस सरजी. मग E W S I M P आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस चे सध्या खूपच प्रॉब्लेम भरपूर विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एस मागचं जे आता भरती चालू होती त्या भरतीमध्ये ई डब्ल्यू एस च्या विद्यार्थ्यांनी मागचं चुकी म्हणजे एक्सपायर झालेले ई डब्ल्यू एस अपलोड केलं आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये त्यांना अपात्र करतायत. मग सर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र चालू वर्षाचंच लागेल, सेम एकतीस मार्च दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यानचं चालू वर्षाचं ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढून घ्या. फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला ते चालू वर्षाचं प्रमाणपत्र लागणार, म्हणून तुम्ही प्रत्येकाने ई डब्ल्यू एस वाल्यांनी चालू वर्षाचं प्रमाणपत्र काढून घेणे. या सरजी. त्याच्यानंतर I M P I M P Aadhaar card, ज्याच्याकडे आधार कार्ड असेल नसेल त्याने आधार कार्ड काढून घ्या आत्ताच.
PAN card I M P आहे, मतदान कार्ड I am P आहे. मग अजून याच्यात I am P मुद्दा एक, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड एकच जन्मतारीख पाहिजे. <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड आणि पॅन कार्ड वरती वेगळ्या वेगळ्या बर्थ डेट आहेत. यस, तर प्रिय मित्रांनो, या अपडेट करा, तुम्ही अपडेट करा, या या अपडेट करा, या अपडेट करून घ्या, आत्ता वेळ आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड या तिघींवरती एकच बर्थ डेट पाहिजे, नाव सेम पाहिजे, नाव स्पेलिंग बिलिंग व्यवस्थित अपडेट करून घ्या. तुम्ही जा तिथं सेंटरवरती, जिथं अपडेट करता तिथून अपडेट करून घ्या. I am P वेळ आत्ताच आहे. या सरजी, पुढचा पासपोर्ट फोटो ते तुम्ही काढूनच घेणार, प्रत्येकाचा फोटो तर आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. मग हा मुद्दा सरजी, ड्रायव्हिंग लायसन, दहा नंबरचा मुद्दा ड्रायव्हिंग लायसन. यस, तुम्ही आता अठरा वर्ष पूर्ण वय करताय, तुम्ही ड्रायव्हिंग लायसनला अप्लाय करा, ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या. सर ड्रायव्हिंग लायसन नसेल तर अपात्र करणार का? नाही, ते वेळ चान्स देतील, ते वेळ देतात, नंतर तुम्हाला ते ड्रायव्हिंग लायसन देता येईल, पण आहे वेळ तर ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या. यस सरजी, समजलं की म्हणायचं काय आहे की ज्याला वेळ असेल त्यांनी ड्रायव्हिंग लायसन काढून घेणे. नंतरचं डॉक्युमेंट माझे प्रिय मित्रा, नंतरचे document I M P I M P, नंतरचे document I M P I M P, जात वैधता प्रमाणपत्र. यस, जात वैधता प्रमाणपत्र सरजी हे खूप I am P, याला म्हणतात कास्ट व्हॅलिडिटी, याला म्हणतात दादा कास्ट व्हॅलिडिटी, याला म्हणतात कास्ट व्हॅलिडिटी. मग सर कास्ट व्हॅलिडिटी प्रमाण कंपल्सरी आहे का? कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे का? नाही. ही कास्ट व्हॅलिडिटीला तुम्ही नंतर मुदत देतील, कारण की याला ठोस पुरावा लागतो. कॉलेज कॉलेजचं काहीतरी ऍडमिशन असेल तेव्हा कास्ट व्हॅलिडिटी निघते, आणि गव्हर्नमेंटचं काही काम असेल, गव्हर्नमेंट जॉब लागल्यावर तेव्हा कास्ट व्हॅलिडिटी लगेच भेटते, म्हणून हे तुम्हाला नंतरही काढता येईल, म्हणून याचं टेन्शन घेऊ नका. Yes, M S I T प्रमाणपत्र, एम एस आय टी प्रमाणपत्र लागणारच का? आत्ताच तुम्ही नुकतेच तुम्हाला तर बघा प्रत्येक जणाला डॉक्युमेंट बद्दल जागृत झालेला आहे, आणि युट्यूब हे साधन असे आहे याच्याने डॉक्युमेंटला जागृत झालेला आहे, तर याचा खूप फायदा होतोय खूप. तर एम एस आय टी जर तुम्ही केली असेल तर तुम्ही फॉर्म भरताना येस म्हणा प्रिय मित्रांनो. जर तुमच्याकडे एम एस आय टी नसेल तर नो म्हणा, तुम्हाला M S I T certificate नंतर देता येईल, त्याच्याने अपात्र होत नाही, एम एस आय टी बद्दल अपात्र होत नाही. यस सर जी, समझ में आ गया हमें क्या बता रहे आप. मग अनाथ प्रमाणपत्र, लक्ष द्या, आरक्षणाची निवड केल्यास मग अनाथ मधून फॉर्म भरणार तर तिथला अनाथ प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्याने काढून घेणे, कारण की त्या विद्यार्थ्याकडे अनाथ प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही अनाथ मधून फॉर्म भरू शकता दादा. म्हणून ते चेक करून घेणे की आपलं प्रमाणपत्र व्यवस्थित आहे की तरच आपण अनाथ मधून फॉर्म भरावा. त्याच्यानंतर पोलीस पाल्य प्रमाणपत्र, यस पोलीस पाल्य प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे ते कोणाला भेटतं, पोलीस पाल्य प्रमाणपत्र त्यांना कळून जाणार. होमगार्ड, पुढचा मुद्दा खूप I M P, home guard, home guard प्रमाणपत्र. यस, जर होमगार्डचं आरक्षण वापरत असणार तुम्ही, होमगार्डचं आरक्षण वापरणार असणार तर होमगार्ड मधून एक हजार पंच्याण्णव दिवस, एक हजार पंच्याण्णव दिवस जेवढी सेवा केली पाहिजे होमगार्ड याच्यामधून त्या विद्यार्थ्याला होमगार्ड प्रमाणपत्र भेटतं. मग ज्या विद्यार्थ्याकडे एवढी सेवा केली असेल तर त्या विद्यार्थ्याला होमगार्ड प्रमाणपत्र भेटतं आणि तो होमगार्ड मधून फॉर्म भरू शकतो. म्हणजे होमगार्डचं पण समजलं सर. या सर जी समझ में आ गया आपको क्या बताना है. चलो इसके बाद में सोळा नंबर आणि सोळा ते वीस लास्ट पेज आहे. प्रिय मित्रा लक्ष दे, लास्ट बघ किती सोपं डॉक्युमेंट आहे, व्यवस्थित समजून घेतलं, याच्या बाहेर डॉक्युमेंटच नाहीये. यस, मग सरजी नावात इथं खूप I am P आहे. यस यस, हा खूप विद्यार्थ्यांचा मला कॉल येतो, खूप विद्यार्थ्यांचे कॉल आल्यावरती सर हेच प्रश्न होतात, सर नावात बदल असल्यास काय करावं? यस, नावात बदल असेल तर प्रिय मित्रा गॅझेट करून घ्यायचं. इथं गॅझेट म्हणजे त्याला तू गॅझेट करून घेतलं तर टेन्शन घेऊ नको. नावात काही चुकी झालेली, या सर्टिफिकेट ते नाव, त्या सर्टिफिकेट ते नाव, स्पेलिंग मिस्टेक, आईच्या नावात स्पेलिंग मिस्टेक, वडिलांच्या नावात स्पेलिंग मिस्टेक, स्वतःच्या नावात स्पेलिंग मिस्टेक, तर घाबरू नको दादा, त्याला गॅझेट करून त्याच्या होऊन जातं, त्याच्याने अपात्र होत नाही. मग ए I am P सरजी खेळाडू प्रमाणपत्र कोणाचं पाहिजे? यास खेळाडू प्रमाण विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले पाहिजे. जर तुमचे खेळाडू प्रमाणपत्र असेल, स्पोर्ट मधून फॉर्म भरत असणार तर माझे प्रिय मित्रा ही पडताळणी झालेलंच सर्टिफिकेट पाहिजे. जर पडताळणी केलेलं नसेल ते सर्टिफिकेट व्हॅलिड धरणार नाही, अपात्र करण्यात येईल. म्हणून तुम्ही एवढं एवढंच पडताळणी करून घेणे. यास नवीन विद्यार्थी खूप आहेत, त्यांना माहिती आहे, बिचाऱ्यांना अजून माहिती नाही डॉक्युमेंट बद्दल. यास हे I am P. आता खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी तीस टक्के आरक्षणाची सवलतीचे प्रमाणपत्र. यस, ज्या मुली ज्या मुली ओपन मध्ये येतात, लक्ष द्या, ज्या मुली ओपन मध्ये येतात त्यांना तीस टक्के प्रमाणपत्र काढावं लागतं महिला आरक्षणचं. तीस टक्के प्रमाणपत्र महिला आरक्षणच्या ओपनच्या महिलांना काढावं लागतं, बाकीच्यांना का काढायची गरज नाही. मग तुम्ही हे काढून घ्या. जर तुम्ही हे सर्टिफिकेट काढलं नाही ओपनच्या महिला, हे सर्टिफिकेट तुम्ही काढलं नाही तर तुम्हाला या ओपनच्या मुलांमध्ये कॉम्पिटिशन असेल. कुठे? ओपनच्या मुलांमध्ये कॉम्पिटिशन जाईल. म्हणून तुम्ही हे तीस टक्के आरक्षणचं प्रमाणपत्र काढून घ्या. मग सरजी यास तीस टक्के आरक्षणाचं प्रमाणपत्र. मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे जे आरक्षण असतात, जे प्रकल्पग्रस्त आहे सर, भूकंपग्रस्त आहे, तर प्रिय मित्रा तुला पण लक्ष दे, किंवा मैत्रीण असेल तुला पण, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र, या त्यांच्याकडून तुला प्रमाणपत्र, यांची साईन सिग्नेचर यांच्याकडून असेल तर ते प्रमाणपत्र चालेल. आणि तू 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 दादा तू प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त याच्यामधून फॉर्म भरू शकतो. म्हणून यांची साईन, यांची सिग्नेचर, यांचं प्रमाणपत्र तुझ्याजवळ असणं गरजेचं आहे. मग सर माजी सैनिक, यास माजी सैनिकांकरिता जे डिस्चार्ज कार्ड, म्हणजे तुम्ही जेव्हा सर्व्हिस करून निघतात बाहेर, ते तुमच्याजवळ डिस्चार्ज कार्ड पाहिजे, कधी तुमची सर्व्हिस संपलेली आहे, तुम्ही कधी सेवा निवृत्त झालेले आहेत इंडियन आर्मी, कारण की आपल्या इंडियन आर्मींना तर सल्यूटच आहे, कारण त्या त्या लोकांमुळे आज आपला भारत शांततेत रात्री झोपू शकतोय. अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या दुनियेला माहिती आहे. म्हणून एक्स आर्मीवाल्यांना, माझ्याकडे एक्स आर्मीचे आता सध्या स्टुडंट बॅच आहे, खूप प्रामाणिकपणे खूप बेस्ट आहे आणि अभ्यास पण खूप करतात. फक्त एक आहे, त्यांना समजण्यास थोडा वेळ लागतो, कारण की अठरा वर्षे देशाची सेवा करून मग परत त्या अभ्यासाकडे वळाले, त्यांना वेळ लागतो. पण घाबरू नका, जर कोणी एक्स आर्मी असेल आपल्या याच्यामध्ये नक्की आपलं गणित आणि बुद्धिमत्ताची बॅच जॉईन करा, नक्की रिझल्ट देईल. मला माहिती आहे, कारण की माझा पाच सहा वर्षाचा अनुभव आहे. एक्स आर्मीच्या बॅच काढलेल्या आहेत, त्यांना मी कशा पद्धतीने समजवणार सांगून सांगणं ते आपल्याला चांगल्यापैकी माहिती आहे. आणि विथ नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढे पण विद्यार्थी जवळपास असतील तर आपला क्लास इथं मी गणित आणि बुद्धिमत्ता इव्हिनिंगला बॅच असते सात वाजता, सात वाजता गणित आणि बुद्धिमत्ताची इव्हिनिंगला बॅच असते. उत्तम नगर लाग लक्ष द्या पत्ता, सिडको उत्तम नगर, इथं देवळा मर्चंट बँक शेजारी आपली RS ACADEMY नावाची आपण गणित आणि बुद्धिमत्तासाठी स्पेशल बॅच आपण चालू केलेली आहे. इव्हिनिंग सात वाजता बॅच असते. ज्या विद्यार्थ्यांना यायचं आहे तर नक्की या, असं बळजबरी नाही, कोणीच असं डायरेक्ट यायचं बळजबरीने यायचं नाही. प्रामाणिकपणे शिकायचं असेल त्याच विद्यार्थ्याला मी बसू देतो, मोकळं आणि स्पष्ट बोलतो, दादा तुझाही वेळ वाया घालू नको आणि माझा बी वेळ वाया घालू नको, कारण की तू देशील मला थोडे पैसे, कारण की जर तू टाइमपास करायला आला तू मार्केटमध्ये नाव खराब करशील. म्हणून आपल्याला नाव खराब करायचं नाही. प्रामाणिकपणे जेवढे पैसे घेईल, फी एक हजार रुपये महिना फी आहे, फक्त जास्त नाही, एक हजार रुपये महिना फी आहे. ज्याला पण यायचं असेल त्यांनी या आपल्या बॅचला या. दादा तुझ्याकडनं एक चार ते पाच महिने बॅच चालणार आहे, एक आणि दीड महिन्यात बॅच होत नाही. जर तुला कोणी सांगितलं गणिताचं मार्केटमध्ये की तुला पंचेचाळीस दिवसात गणित शिकून देतो, तुला चाळीस दिवसात गणित शिकून देतो, तर निव्वळ निव्वळ एकदम खोटा आहे. कारण की चाळीस आणि पंचेचाळीस दिवसात गणित समजत नाही. गणिताला चार ते पाच महिने वेळ द्यावा लागतो, ते पण रोज लेक्चर द्यावं लागतील, फक्त सहा दिवस आठवड्याचे सहा दिवस लेक्चर घ्यावं लागतील तरच गणित कळेल, नाहीतर गणित दोन आणि तीन दिवसात गणित कळत नाही. म्हणून ज्याला असेल त्यांनी का दादा नो, प्रामाणिकपणे ज्या विद्यार्थ्यांना त्यांनीच ऑनलाईन बॅच पण लवकरच चालू करणार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. लवकरच ऑनलाईन बॅच चालू करेल एकदम कमी पैशात आणि एकदम जीव तोडून शिकवेल, जेणेकरून जो बी माझ्या ऑनलाईन बॅच मधून क-, शिकून जाईल कमीत कमी त्याला गणिताची भीती नक्की काढून देईल. यस सरजी, मग हे आर्मीवाल्यांचं हे ना ग्रॅज्युएशन किंवा इतर असे काय असते त्यांनी सर्टिफिकेट काढून ठेवा प्रिय मित्रांनो. मग जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस भरतीची पलपलची बात, पलपलची माहिती अपडेट तुम्हाला देणार आहे ग्राउंड लेवल पासून तर सर्व एकदम डिटेलमध्ये माहिती देईल आणि सत्य माहिती देईल, कुठलीही फेक माहिती राहणार नाही. प्रिय मित्रा, मला फेक काम करायचं नाही, मला लाईफ टाईम काम करायचं आपल्याबरोबर, तुम्हाला लाईफ टाईम व्यवस्थित आपले संबंध मेंटेन करायचे आहेत. आपल्याला थोड्या दिवसासाठी नाही तर आपल्याला फक्त जेवढाही आपला फॉलोअर्स आता तू बघतोय दादा, हा सर्व सत्याच्या याच्यानेच फॉलो केलेला आहे आणि त्यांनाही माहिती आहे आपण आजपर्यंत काही फसवले नाही. जी सत्य इन्फॉर्मेशन आली तीच तुमच्या पुढे मांडणी के-, केलेली आहे. काहींना राग बी आला असेल तरी मी सत्य मांडायला घाबरत नाही. म्हणून आवडला असेल तर सबस्क्राईब कर दादा, नसेल तर नसेल आवडला तर नक्की काय अडचण नाही. तर.
आणि काही अजून डाऊट असतील, सर आम्हाला ह्या पोलीस भरतीबद्दल ये डाऊट आहे, तो डाऊट आहे, तर कमेंट करा. कमेंटला रिप्लाय मी कमेंट तुमच्या नक्की वाचतो, रिप्लाय होत नाही कारण की मी रिप्लाय एक दोन कमेंटला दिला, बाकीच्या कमेंटला रिप्लाय दिला नाही तर त्यांना वाईट वाटेल की सर कमेंटला रिप्लाय, पण तुमच्या कमेंट नक्की वाचत असतो. I am P सांगतो, तुमच्या कमेंट प्रत्येकाच्या कमेंट मी वाचत असतो. काय विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये टाका, तुमचे डाऊट मी नक्की क्लिअर करेल मित्रांनो. अजून काही माहिती असेल, काही माहिती लागत असेल तुम्ही कमेंट करा, राहुल सर तुमच्यासाठी माहिती नक्की पुरवणार आहेत. व्हिडिओ थोडासा जरी मोठा झाला असेल पण I am P video होता, खूप महत्त्वाचा होता. इथून पुढे आपल्याला जेवढं माझ्या परिवाराला मदत होईल, आर एस परिवार अकॅडमी परिवाराला तेवढी मदत करेल मित्रांनो. म्हणून काळजी घ्या, घाबरू नका, कमेंट करा, नक्की तुमचे व्हिडिओ तुमच्या तुम्हाला जे डाऊट आहे, जे प्रॉब्लेम आहे ते नक्की सॉल्व्ह करेल मित्रांनो. जय हिंद.